जमियत उलमा हिंद या मुस्लिम धर्मगुरू संघटनेच्या एक पोस्टने विविध चर्चेला उधाण. एमआयएमच्या परवेज अशरफी यांचा उमेदवारी अर्ज मागे का झाला? तर संगमनेर काँग्रेसचे बाळासाहेब थोरात यांच्यावर वंचित बहुजन आघाडीच्या शहर अध्यक्षांनी केला थेट आरोप. बघा सविस्तर न्यूज एनएमपीवर. नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय संविधान. न्यूज एनएमपीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत संगमनेर शहरातील वंचित बहुजन आघाडी या पक्षाच्या संगमनेर शहर कार्यालयात आणि आपल्याला सर्वांना माहितीच आहे की सध्या अहमदनगर जिल्ह्यात निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि जो तो आपापल्या परीने विविध पक्षाचा प्रचार देखील करत असताना दिसून येत आहे आणि तो ज्याचा त्याचा संविधानिक अधिकार देखील आहे. यातून एक लक्षात येतं की जनता ही जागृत आहे आणि असो, ही गोष्ट चांगली आहे की जनता जागरूकता जनतेमध्ये असणं गरजेचं आहे आणि ते दिसूनही येत आहे. संविधान वाचवायचं आहे. तर चला मित्रांनो, आजच्या मूळ विषयाकडे आपण वळूया. झालं असं की महाराष्ट्राच्या राजकारणात आता UP बिहारप्रमाणे काही धर्माचे धर्मगुरू, काही समाजाचे धर्मगुरू हे काही पक्षाचा प्रचार करत असल्याच्या पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल होत आहे आणि त्यातून दोन्ही समाजात जी चर्चा सुरू आहे त्यातून फक्त आणि फक्त राजकीय सोडून आता धर्मगुरूवर नाराजीचा सूर आहे. आणि आज आपण त्याच अनुषंगाने संगमनेर शहरातील वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष आजीज वोरा यांची प्रतिक्रिया देखील या ठिकाणी घेत आहोत. तो सर अजीजभाई, आपल्याला माहिती असेल की अहमदनगर जिल्ह्यामध्ये जमियत उलमा ए हिंद या मुस्लिम धर्मगुरू संघटनेने किंवा संस्था असेल, या संस्थेच्या माध्यमातून एक पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या संदर्भात सोशल मीडियावर विविध चर्चेला उधाण आलेलं आहे. यावर आपलं काय मत असणार, आपण काय मत व्यक्त करणार?
जमियत उलमा हिंद असं त्या संघटनेचं बहुतेक नाव आहे. तो मेसेज मी सुद्धा बघितला या ठिकाणी. तर त्या निमित्ताने मला एक गोष्ट या ठिकाणी आवर्जून सांगावीशी वाटते की जे विविध धार्मिक संघटना असतील आणि त्याचे अध्यक्ष किंवा त्या संघटना जर धार्मिक गुरु चालवत असतील, मग त्या मुस्लिम मौलानांच्या असतील, हिंदू साधू संतांच्या असतील, ख्रिश्चन धर्मातील फादर लोक जे असतील त्यांच्या असतील, किंवा आमचे जे बौद्ध भंते आहेत, बौद्धाचार्य जे प्रचार करतात, या जे विविध संघटना आहेत, ज्या धार्मिक संघटना आहेत, तर मला असं वाटतं की या ज्या धार्मिक संघटना आहेत त्यांनी अशा पद्धतीने कोणत्याही राजकीय पक्षाला समर्थन नाही द्यायला पाहिजे. तर त्याच्या मागचं कारण मला असं सांगूशी वाटतं आपल्याला की या ज्या धार्मिक संघटना आहेत आणि जे धर्माचे जे गुरु आहेत त्यांना मानणारं त्या त्या धर्मातील सगळ्या जाती, त्या त्या धर्मातील सगळ्याच पक्षातील लोक त्यांना मानतात. आता मी फॉर एक्झाम्पल असं समजा का मी एखादा मुस्लिम धर्मगुरूला फॉलो करतो किंवा मी मशिदीमध्ये नमाज पढायला जातो किंवा एखादी मुस्लिम संघटना आहे त्याला मी जर समर्थन देतो, तर त्यावेळेस ज्यावेळेस आम्ही त्याला समर्थन देतो किंवा त्या मौलानाच्या मागा मौलानाला आम्ही फॉलो करतो, त्यावेळेस त्यांच्या मागे जे फॉलोअर असतील मुस्लिम धर्माचे, ते मग ते भारतीय जनता पक्षात काम करणारे सुद्धा असू शकतात राष्ट्रवादीमध्ये काम करणारे असू शकतात, शिवसेनेमध्ये काम करणारे असू शकतात, काँग्रेसमध्ये असू शकतात, वंचित बहुजन आघाडीमध्ये काम करणारे असू शकतात, एमआयएममध्ये काम करणारे असू शकतात, बसपामध्ये काम करणारे असू शकतात आणि विविध जे राजकीय पक्ष रासपा आहेत, स्वाभिमानी शेतकरी संघटना आहेत, असे विविध संघटनेमध्ये काम करणारे मुस्लिम समाजाचे कार्यकर्ते त्या मौलानांना आपला मौलाना मानत असतील तर ज्यावेळेस हीच त्यांची एक धार्मिक भूमिका झाली, परंतु राजकीय भूमिका घेत असताना जर मौलानांनी एखाद्या राजकीय पक्षाला समर्थन दिलं तर हे जे बाकीचे लोक त्यांना मानतात त्यांनी त्यांच्याविषयी काय विचार केला पाहिजे, त्यांच्या मनात त्यांच्याविषयी काय विचार निर्माण होईल किंवा काय ते विचार करतील, हा विचार त्या मौलानांनी केला पाहिजे सगळ्यात आधी. ठीक आहे, आपल्या देशाची लोकशाही आहे, संविधान आहे, त्याच्यासाठी ती जनतेने मतदान केलं पाहिजे. मग ते सर्व जाती धर्मातील लोकांनी ते मतदान केलं पाहिजे. असं प्रबोधन सर्व जाती धर्मातील साधू संतांनी, मौलानांनी, भंतेजींनी, फादर जे आहेत आपले चर्चचे, त्यांनी सगळ्यांनी केलं पाहिजे. कारण की मतदान केलं तर आपली लोकशाही मजबूत होते आणि जेवढे जास्त प्रमाणात या ठिकाणी मतदान होईल तेवढं आपल्याला जास्त लोकांचे भावना कळतील आणि एक चांगलं सरकार निवडण्यासाठी आपल्याला मदत होईल, असं मला या ठिकाणी आपल्याला सांगूशी वाटतं.
थोडक्यात तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत काय आहे की धर्मगुरू ज्या ज्या जाती धर्माचे धर्मगुरू असतील त्यांनी जनजागृती ही कशा पद्धतीने केली पाहिजे?
आता जे <clears throat> धर्मगुरू असतील त्यांना त्यांच्या धर्माचा जो अभ्यास असेल, फादर असतील तर त्यांना त्यांचं जे बायबल आहेत, मुस्लिम धर्मगुरू असतील त्यांना कुराणचा अभ्यास आहे, भंते जे आहेत त्यांना त्यांचा जो धर्माचा अभ्यास आहे, आमचे जे हिंदू बांधवांचे साधू संत असतील त्यांना रामायण, गीता, महाभारत हे जे आपले धार्मिक पुस्तक आहेत त्यांचा अभ्यास असेल तर त्यांनी त्यांच्या माध्यमातून त्यांचं धर्माचं सामाजिक धार्मिक प्रबोधन केलं पाहिजे. परंतु दुसरीकडे आपल्या देशाची लोकशाही टिकवायची या बाबतीत जर त्यांना संविधानाचा, या देशाच्या लोकशाहीचा, राजकारणाचा अभ्यास असेल तर त्यांनी त्या मापात त्या पद्धतीने एक चांगलं प्रबोधन केलं पाहिजे. परंतु असं एखाद्या राजकीय पक्षाला पाठिंबा देणे आणि लोकांना कन्व्हिन्स करणे तर या मग अशा वेळेस काय होतं का, आता जसं आपण UP बिहारमध्ये बघितलं का त्या ठिकाणी साधू संतांनी राजकारणात प्रवेश केला, तर या ठिकाणी महाराष्ट्रात जे आपले पुरोगामी चळवळीचे असतील किंवा इतर जे देशामध्ये आहेत
तेच आम्हाला तेच म्हणायचं होतं आणि आम्ही सुरुवातीला देखील तेच म्हटलो की महाराष्ट्राचा UP Bihar होतोय का किंवा कोणी करू बघतोय का? कारण महाराष्ट्र हा ऐतिहासिक असा एक महाराष्ट्र असं राज्य आहे का हे याला पुरोगामी चळवळीतून मानलं जातं, पुरोगामी विचाराचा आपला महाराष्ट्र राज्य आहे. तर त्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं, UP Bihar प्रमाणेच पुढं काय म्हणत होते तुम्ही?
ते नक्कीच आता जी राजकीय परिस्थिती आपण महाराष्ट्रात बघतो आहे, ज्या पद्धतीने आमदार खासदार पळाले किंवा पळवले किंवा विकत घेतले, हे जे आपण चर्चा ऐकतोय त्या अनुषंगाने मला एक सांगावं असं वाटतं की आपली महाराष्ट्राची वाटचाल 100% UP बिहारच्या दिशेनेच आहे. ज्या पद्धतीने त्या ठिकाणी धार्मिक गुरूंनी, संतांनी राजकारणात हस्तक्षेप केला आणि लोकांची मूलभूत जे गरज आहे, लोकांची जे मूलभूत समस्या आहेत, अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, रोजगार, त्याच्यापासून दुर्लक्ष करून त्यांना पूर्णपणे धर्माचा वेड लावलं आणि धर्म कसा महत्वाचा हेच पटवून देण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्या माध्यमातून मतदान करून घेण्याचा प्रयत्न केला.
त्यापासून वंचित,
तशीच परिस्थिती आज या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये दिसून येत आहे.
एकीकडे आघाडीचे लोक मुस्लिम समाजाला सारखी भीती दाखवून राहिले. मुस्लिम समाज असतील, मागासवर्गीय समाज असतील, बौद्ध बांधव असतील, भटके असतील, विमुक्त असतील, आदिवासी असतील, सगळ्यांना या ठिकाणी अशी भीती दाखवून राहिले. काही बीजेपीवाले हिंदू राष्ट्र निर्माण करतील, संविधान संपवतील आणि याच्यापुढे निवडणुका होणार नाही, त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला मतदान करा. दुसरीकडे हे बीजेपीवाले हिंदू बांधवांना सारखं सारखं हेच दाखवतात का बुवा या ठिकाणी हे मुस्लिम काँग्रेस मुस्लिमांचं हे समर्थन करते, मुस्लिमांना ते या ठिकाणी सपोर्ट करणार आहे, मुस्लिमांच्या हिताचे ते या ठिकाणी ते भूमिका घेणार आहेत आणि मग काँग्रेस आली तर या ठिकाणी हिंदूंचं खूप नुकसान होणार आहे. अशा पद्धतीनं हे बीजेपीवाले हिंदू बांधवांना मुसलमानाची, पाकिस्तानची अशी भीती निर्माण करून मतदान घेण्याचा जो प्रयत्न करत आहे आणि दोन्ही पक्षां दोन्हीकडच्या तेच गोष्टी घडत आहेत. यामध्ये फक्त श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी जी भूमिका घेतलेली आहे का सर्वसामान्य व्यक्ती हा सत्तेत गेला पाहिजे, त्याला प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे आणि प्रत्येक जाती धर्मातील आज जे लहान लहान ओबीसी, मायक्रो ओबीसी असतील, मराठा समाजातला जो वंचित घटक आहे, मुस्लिम समाजामध्ये जो वंचित घटक आहे, आदिवासी असतील, भिल्ल असतील, मातंग असतील, या सर्व समाजातील लोक सत्तेत गेले पाहिजे. तर ज्यांच्या मनात आज सत्तेत जाण्याची अपेक्षाच राहिली नाही, कारण की लोकशाही एवढी महाग करून ठेवली या लोकांनी, निवडणुका एवढ्या महाग करून ठेवल्या का सर्वसामान्य माणूस आज या ठिकाणी राजकारणाचा विचार सुद्धा करू शकत नाही. तर या गोष्टींमुळे फक्त एकच आहे का जे मूलभूत गोष्टी आहेत त्याच्या बाबतीत आघाडी किंवा युती कोणीच बोलत नाही. फक्त या ठिकाणी भीतीचं राजकारण या दोघांनी निर्माण केलेलं आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात जनता सुद्धा त्याला आहारी गेलेला आहे. तर याचं कुठेतरी आत्मपरीक्षण मतदारांनी केलं पाहिजे असं मला या ठिकाणी आपल्याला सांगूशी वाटतं.
आता अहमदनगर जिल्ह्यातून जमियत उलमाचे पदाधिकाऱ्यांचे नावं देखील त्या व्हायरल पोस्टवरती आहे आणि त्याच्यामध्ये व्हॉट्सअप, सोशल मीडियाच्या माध्यमातून इतरही समाजाच्या बऱ्याचशा प्रतिक्रिया या नाराजीचा सूर त्या प्रतिक्रियेतून उमटत आहे. त्यालाच लागून आता काही दिवसापूर्वी एमआयएमचे अहमदनगरचे डॉक्टर परवेज अशरफी यांनी उमेदवारी अर्ज भरला होता, परंतु तो पुन्हा काही कारणास्तव त्यांनी मागं घेतला. त्याबद्दल त्यांनी त्यांची प्रतिक्रिया देखील दिलेली आहे. त्यात त्यांनी असं म्हटलंय की पाकिस्तानमधून त्यांना धमकी मिळाली, तर त्यांनी असं सांगितलं की मी हे याच्यासाठी केलं का मी जरी एमआयएमचा असलो परंतु मला संविधान सर्वात महत्त्वाचं आहे आणि संविधान वाचवायचं म्हणून मी अर्ज माघारी घेतला. त्यावर तुमचं काय मत आहे? कारण त्यांना एक एमआयएमला बी टीम म्हटलं जातं आणि आता वंचित बहुजन आघाडीला देखील काँग्रेसचे जे बाळासाहेब थोरात हे यांनी त्यांच्या मंचावरून असं सांगितले की वंचित बहुजन आघाडी ही एमआयएमची, सॉरी, वंचित बहुजन आघाडी आणि एमआयएम हे भाजपची बी टीम आहे.
खरं म्हणजे तुम्ही जे बोलले एमआयएमचे जे जिल्हाध्यक्ष आहे डॉक्टर परवेज अशरफी यांनी जी माघार घेतली ती नाही घ्यायला पाहिजे होती, कारण की त्यांनी जे सांगितलं का या ठिकाणी संविधान आणि लोकशाही वाचवायची आहे म्हणून मी माघार घेतली, तर संविधान आणि लोकशाही वाचवण्यासाठी ते चोरांना पाठवणार आहेत का? आघाडीमध्ये जे आतापर्यंत ज्यांनी चोऱ्या केल्या, ज्यांनी आघाडीमधून पळून गेले, मग ते शिवसेनेचे असतील, काँग्रेसचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, यांना कोणताच नैतिक अधिकार या ठिकाणी राहिलेला नाही का ते लोकशाही आणि संविधान वाचवण्याची भाषा सुद्धा त्यांनी करू नये, तो त्यांना अधिकार राहिलेला नाही. आणि भविष्यात सुद्धा आंबेडकर साहेब आधीच बोलले का यांच्यापासून तुम्ही लिहून घ्या, की काही हे परत पळून जाणार नाही. त्याच्यामुळे एक तर यांची मक्तेदारी नाही आहे संविधानाने लोकशाही वाचवायची. त्याच्यामुळे जे आपले एमआयएमचे जे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांनी उमेदवारीचं मागणी नव्हती घ्यायची, मला असे वाटते. दुसरी गोष्ट झाली या ठिकाणी आपण जे बोललो बाळासाहेब थोरात यांनी आता सांगितलं का ही बी टीम आहे, तर बाळासाहेब थोरात यांचे जे मेहुणे आहेत डॉक्टर तांबे यांनी पदवीधरमध्ये काँग्रेस पक्षाला धोका दिला. त्या ठिकाणी त्यांच्या पुतण्यांनी भाजपचं समर्थन घेऊन, विखे पाटलांचा सपोर्ट घेऊन त्या ठिकाणी पदवीधर निवडणूक लढवली. त्या ठिकाणी हे काहीतरी आजारी आहे म्हणून निघून गेले. आणि आज या ठिकाणी एक सर्वसामान्य कुटुंबातली महिला, तरुण महिला, हे जे दोन उमेदवार आहेत हे वयस्कर आहेत, ते बिचारे आज थकलेले आहेत, परंतु आज एक तरुण उमेदवार या ठिकाणी वंचितच्या माध्यमातून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी या ठिकाणी दिलेला आहे. आणि त्या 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 बाई त्या महिलेविषयी पॉझिटिव्ह बोलण्याच्या ऐवजी, त्यांना मानसिक आधार देण्याऐवजी या ठिकाणी ते वंचित बहुजन आघाडी ही बी टीम आहे असं म्हणून त्याचा अपप्रचार करीत आहे. हे म्हणजे या ठिकाणी त्यांचं हे अपयश आहे का ते घाबरलेले आहेत वंचित बहुजन आघाडीला खूप चांगल्या पद्धतीने. आणि म्हणून या ठिकाणी मला असं वाटतं का आघाडीमध्ये सुद्धा बाळासाहेब आंबेडकर यांना न घेण्यामागचा सगळ्यात मोठा हात बाळासाहेब थोरातचा असेल असं मला या ठिकाणी आपल्याला सांगूशी वाटतं.
तुम्ही थेट आरोप करताय बाळासाहेब थोरातांवर?
काय अडचण नाही आरोप करायला, मला वाटतं ना.
असो, आपण पुन्हा त्याच विषयावर शेवट चर्चा करतोय की जमियते उलमा अहमदनगर जिल्हा यांनी जे पोस्ट व्हायरल केलेली आहे त्याची शहानिशा आम्ही तर केलेली नाही आहे की ते त्यांचे अधिकृत आहे किंवा नाही, परंतु सोशल मीडियावरती ती पोस्ट व्हायरल होते, हे तुम्हाला कितपत योग्य वाटतं? शेवट थोडक्यात.
नाही, चुकीचंच आहे. अशा पद्धतीने धार्मिक उलमा मौलाना असतील, धर्मगुरू असतील, मी तुम्हाला आधीच सांगितलं की त्यांनी राजकीय हस्तक्षेप नाही केला पाहिजे. त्यांनी या ठिकाणी लोकशाही संविधानाविषयी प्रबोधन केलं पाहिजे. पण अमुक एखाद्या पक्षाला मतदान करा हे मला खूप म्हणजे चुकीचं वाटतंय. त्यांनी ती भूमिका मागे घेतली पाहिजे आणि लोकांना ठरवून दिलं पाहिजे की तुम्ही तुमच्या पद्धतीनं ज्याला तुम्हाला योग्य वाटेल त्याला मतदान करावे.
तर नक्कीच प्रेक्षकांनो, आपण आता वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष अजिजभाई वोरा यांची प्रतिक्रिया घेतली आणि त्यांनी हे स्पष्ट भाषेत सांगितलेलं आहे की धर्मगुरू कुठल्याही समाजाचे असो, त्यांनी वैयक्तिक कुठल्या एका पक्षाला जाहीर पाठिंबा न देता त्यांनी फक्त मतदान होण्याची जनजागृती करावी, परंतु ती सर्वधर्मीय जपून संविधानाचा विचार करून ती जनजागृती करावी. परंतु अशा पोस्ट जर व्हायरल होत असेल तर त्याला कुठंतरी आता थांबवलं गेलं पाहिजे. आणि हीच चर्चा आज दिवसभरात सोशल मीडिया, व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल किंवा इतर कुठल्याही सोशल मीडियाच्या माध्यमातून या चर्चेला उधाण आलेलं आहे. राजकारणाची जी साखळी एका विशिष्ट समाजाला जोडून जर होत असेल तर ती नक्कीच संविधानाला धोकादायक ठरू शकते, एवढं मात्र नक्की. जय हिंद, जय भारत, जय संविधान.